राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्याला काल आणि परवा या दोन दिवसामध्ये सर्व वर्तमानपत्रामध्ये आणि न्यूज चॅनलवर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी एक भविष्यवाणी केली तशी भविष्यवाणी आदरणीय पवारसाहेबांनी पण केली रोहित पवारांनी पण केले की राज्यामध्ये महायुतीला पंधरा ते सोळा जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला तीस जागा पस्तीस जागा अशा जागा मिळतील अशा पद्धतीची भविष्यवाणी केली वास्तविक आता राज्यामध्ये निवडणुकीचे सगळे टप्पे अजून पूर्ण झालेले नाहीत आणि त्यामुळं तशा पातळीचा अंदाज व्यक्त करून पुढच्या मतदारांना प्रभावित करण्याच्या करता म्हणून अशा पद्धतीच्या ह्या भविष्यावान्या केल्या जात आहेत साहेबांच्या संदर्भानं आपण भाष्य करू शकत नाही कारण त्यांचा दीर्घ अनुभव आहे त्यामुळं त्यांनी केलेल्या भाष्याच्या संदर्भानं त्याचं विश्लेषण हे पत्रकार आणि सगळेच लोक करत असतात त्याबद्दल आमचं काही दुमत नाही परंतु जे पृथ्वीराज बाबा चव्हाण हे राज्याचे फक्त माजी मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांना काही प्रमाणामध्ये टीआरपी मिळतो किंवा त्याचं त्यांचं महत्व जातो, जातो। मदे त्या ठिकाणी रेखाटलं जातं नोंदलं जातं पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना राज्याच्या संदर्भामध्ये बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही त्या बाबतीमध्ये ते राजकारणावर भाष्य करावं एवढी उंची अजिबात त्यांची नाही माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज बाबा चव्हाण ज्या मतदारसंघामध्ये आता विधानसभेमध्ये नेतृत्व करतात त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत देखील त्यांची नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ज्या माझे मुख्यमंत्र्याला आणि एवढे ने मोठे नेते राहिलेला पन्नास वर्ष साठ वर्षापासूनची सातारा जिल्ह्यामधून सातत्यानं सत्तेत राहण्याची परंपरा असलेल्या कुटुंबाकडून त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत नसावी हे किती दुर्दैवी आहे त्यांना राज्याच्या राजकारणावर देशाच्या राजकारणावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का सार्वजनिक जीवनामध्ये लोकांमधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना खऱ्या अर्थानं किंमत असते आणि त्यामुळे त्यांना तसं भाष्य करण्याचा नैतिक अधिकार असतो पृथ्वीराज बाबा चव्हाण हे आता म्हणतील मी विधानसभेला आमदार म्हणून निवडून आलेलो आहे परंतु कराड दक्षिणची ही जी जागा आहे हे कैलास वा... हे ही जागा जी आहे पर... काकींच्या नंतर पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी मागे एकदा खासदारकीच्या संदर्भात भाष्य केलेलं होतं मी त्या खोलात जाणार नाही परंतु विलास काका पाटील उंडाळकर हे त्या कराड दक्षिणमधून काँग्रेसच्या चिन्हावर सातत्यानं निवडून येणारे त्या ठिकाणचे आमदार माजी मंत्री आणि सहकार क्षेत्रातले अग्रणी असं व्यक्तिमत्व त्या कराड दक्षिणच्या जागेवर डोळा ठेवून या पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना षडयंत्र करून विलास काका पाटील उंडाळकर यांना त्यावेळेचा महाराष्ट्र केसरी असलेला गुंड संजय पाटील याच्या खून खाटल्यामध्ये अकरावा आरोपी म्हणून नंतरच्या टप्प्यामध्ये त्यांना सह आरोपी म्हणून अडकावलं आणि त्या जागेच्या मोबदल्यात म्हणजे कराड दक्षिणची जागा निवडणूक लढवायला मिळावी करता म्हणून विलास काकांच्या कुटुंबाला अडचणीत आणण्याचं पाप या पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी केलं त्यामुळे दिसायला साळसूद असले बोलायला साळसूद असले आणि फार विद्वान असल्याचं जे काही आवाहनतात त्यांनी या महाराष्ट्राची भविष्य भविष्यवाणी करण्याचं भाष्य करू नये विशेष करून अजितदादांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही ते मतदार ठरवतील ना जे काय व्हायचं उद्या ते उद्याच्याला चार जूनच्या मतमोजणीमध्ये त्या ठिकाणी निष्कर्ष येतील अहो अजितदादांच्या पाठीशी किमान चाळीस पन्नास आमदार आहेत पृथ्वीराज बाबा चव्हाण आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलात देशाच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये मंत्री राहिलात अनेक वर्षामध्ये अनेक वर्षापासून आपल्या कुटुंबाकडं त्या सातारा जिल्ह्यातली सत्ता राहिली असं असताना आपल्या बरोबर किती आमदार आहेत काँग्रेस पक्षातला एकही आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी नाही अजितदादांच्या पाठीशी आमदार आहेत महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता आहे कार्यकर्ते आहेत एवढा मोठा पक्ष त्यांच्यासोबत आलेला आहे आपल्यासोबत ना आपला पक्ष आहे ना आपल्या पक्षाचा आमदार आहे ना आपल्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत आहे त्यामुळं त्यांचं भाष्य माध्यमांनी देखील किती गांभीर्यानं घ्यावं हो। याचा देखील विचार करण्याची गरज आहे त्यांच्यासोबत असलेले वाईचे मदन पाटील माझे आमदार मदन पाटील माजी आमदार जयकुमार गोरे माझे आमदार आनंदराव हो पाटील हे त्यांचे जेवढ जवळचे सहकारी काँग्रेसचे नेते रणजित पाटील हे त्यांचे जवळचे सहकारी एकही त्यांच्या सोबत राहिला नाही का राहिले नाहीत त्यामुळं पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी एक तर पोपट घेऊन बसावं भविष्यवाणी सांगायला किमान काही त्या ठिकाणी त्या पोपटाच्या नादाने तुमच्यावर विश्वास ठेवतील परंतु अशा आजी संदर्भानं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भानं भाष्य करायच्या भानगडीमध्ये पडू नये आधी आपण आपली सार्वजनिक जीवनातली पद किती आहे हे तपासून घेण्याची आवश्यकता आहे दिसले <laughs> नाही तर अजितदा नाराज आहेत बारामतीच्या आजी दादा, दादा नॉट रिचेबल असले की बऱ्याच वेळेला ते नाराज आहेत अशाच पद्धतीच्या बातम्या सातत्याने येत राहतात ते नॉट रिचेबल आहेत आणि नाराजही नाही आहेत निवडणुकीच्या धामधुमीमध्ये त्यांना थ्रोट इन्फेक्शन काही प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ते, ते इन्फेक्शन इतरांनाही होता कामा नये कारण अजून मोठ्या नेत्यांना इतर ठिकाणी ने प्रचारला जायचं असतं हे व्हायरल इन्फेक्शन असतं त्यामुळे त्या ठिकाणी ती काळजी घेतली जाते डॉक्टरांचा सल्ला त्या ठिकाणी मिळाला की निश्चितपणे कदाचित उद्या किंवा परवा ते उद्याच्या प्रचारापासूनच ते उद्या सहभागी होतील असं त्या ठिकाणी माहिती आहे मुंबईत आहे की, मुंबई की पुण्यात काय कुठं आहे सांगितलं तर विनाकारण त्या ठिकाणी लोक डिस्टर्ब करतील त्यांना जर आराम करायचा असेल तर आराम करू दिला पाहिजे काँग्रेसकडनं असा आरोप केला जातो की अजित पवारांना कालच्या गोड शो पासून दूर ठेवलं गेलं भाजपकडनं रणनीती काय सांगतो अजिबात असं काही आहे सारखा मास लीडर ज्यांचे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात जिथं मानणारा कार्यकर्त्यांचा वर्ग आहे मतदारांचा मोठा वर्ग आहे एक पक्षाचे प्रमुख असलेल्या आणि राज्याचा उपमुख्यमंत्री असलेल्या नेत्याला प्रचारापासून बाजूला ठेवून कोण स्वतःचं नुकसान करून घेईल आपण बघतो दिवस आहे आणि उद्याच्या सभेमध्ये अजित भाषण वगैरे किंवा असं आहे उद्याच्या प्रचार सभेमध्ये अजित दादा निश्चितपणे सहभागी होते पाटील साहेब आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेस ज्यावेळेस मुख्यमंत्री जे दौऱ्याला निघाले होते नाशिकच्या त्यावेळेस त्यांच्याकडे अनेक बॅगा होत्या असा आरोप जो आहे तो उमेदवाराच्या संजय राऊत यांनी केला होता आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री नाशिक दौऱ्याला निघाले आणि त्यांच्याकडे बॅगा होत्या पण यंदा त्या बॅगा ज्या आहेत त्या निवडणूक अधिकाऱ्यांकडून तपासण्यात आलेल्या आहेत त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता ते मुख्यमंत्री चार चार पाच पाच बॅगा घेऊन ज्यावेळेस प्रवास करतात आणि त्याच्यानंतर त्याची तपासणी केली जाते आणि आरोप सुद्धा त्याच्यावर केले जातात जा तुम्ही आता माझी गाडी जरी तपासली तरी माझ्या गाडीमध्ये तीन ते चार बॅगा आहेत जर माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता ज्या वेळेला राज्यात प्रचाराला जातो प्रचा किंवा दौऱ्यावर निघतो तेव्हा तेवढं साहित्य आमच्याबरोबर असतं राज्याचे मुख्यमंत्री जाणार त्यांचा स्टाफ बरोबर असणार त्याच्यामध्ये सहजपणे त्यांचं स्वतःच्या साहित्य असू शकतं एवढं त्याच्यामध्ये जर आता मी जर गाडीनं प्रवास करतो तर माझ्या गाडीमध्ये बॅग आहेत ते हेलिकॉप्टरनं प्रवास करतात तर त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅग आहेत त्याच्यामुळे एवढा गहजब करण्याची काही आवश्यकता नाही उद्या उद्धव ठाकरे फिरत असतील किंवा अजून कोणी नेते फिरत असतील तर त्यांच्या सोबत असलेले आणि त्यांचे स्वतःचे एवढ्या प्रत्येकाच्या एक एक बॅगात असणारच ना नाही विशेषतः हा मुद्दा उपस्थित होण्याचं कारण असं आहे की शे बॅगा तपासले जातात हेलिकॉप्टर तपासले जातात पण सत्ता दऱ्यांचे तपशील नाही असा असा रोग हे पास निवडणूक आयोग हा त्यांच्याकडे जर कोणी तक्रार केली किंवा तशा पद्धतीचा त्या यंत्रणेला संशय आला त्यांच्याकडे काही इनपुट तसे मिळाले तर निश्चितपणे कोणाचे इथे बॅगा तपासू शकतात आणि तो त्यांचा अधिकार आहे त्यांना कोणी अडवलं त्यांना वाटत असेल तर त्यांनी तक्रार करावी तुम्ही म्हणत आहात की अजितदादांना इतर इफेक्शन झालंय त्यामुळे तर, काल तर दर ते कालच्या रॅलीमध्ये तर उपस्थितीत राहिले नाही मात्र दुसरीकडे असं देखील म्हटलं जात आहे की नाराजी नाट्य पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या पक्षात पाहायला मिळत आहे कालच्या नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा एकही घड्याळाचं चिन्ह सभामंडपाच्या परिसरात आणि सभेच्या व्यासपीठावरती देखील घड्याळ दिसून आलं नाही त्यामुळे ही नाराजी होती असं म्हटलं जात आहे कुठेतरी राष्ट्रवादीला पुन्हा एकदा डावलण्याचा प्रकार कालच्या नाशिकच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत पाहायला मिळाला त्यावरून हे सर्व चाललंय का अजिबात तसं काही नाहीये सभेच्या ठिकाणी प्रत्येक वेळेला ज्या उमेदवार ज्या पक्षाकडून लढवतोय ते चिन्ह हे लोकांच्या समोर जास्तीचं राहावं म्हणून करता कदाचित त्या सभेमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचं चिन्ह जे धनुष्यमान आहे त्याचा जास्तीचा वापर झालेला असावा आणि त्या बाबतीमध्ये आपण पण माहिती घेऊ की मा राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी कुठंच काही झेंडा किंवा त्या ठिकाणी काही वापरलं गेलं नसेल तर त्या ठिकाणी ते अनावदाराने पण होऊ शकतं आमच्याही ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार होते तिथं कदाचित काही काही वेळेला अशा पद्धतीचं शिवसेनेचं मना किंवा त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं झेंडा चिन्ह हे कदाचित राहून गेलेलं असू शकतं कदाचित ते आपल्या नजरेत आलं नसेल परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत उदाहरणार्थ पुण्यामध्ये श्रीरंग बारणेंच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता सुद्धा अजितदादा होते त्यांच्या प्रचाराला सुद्धा अजितदादा होते काही वेळेला काही जणांनी आमच्या विरोधकांनी टीका देखील केली की के ज्यांची ज्यांनी तुमच्या तु, मुलाचा पराभव केला त्यांच्या प्रचाराला तुम्ही गेलात अशी सुद्धा टीका झाली परंतु महायुतीचा धर्म अतिशय प्रामाणिकपणे पाळण्याची भूमिका आमच्या नेत्यांची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि या निमित्तानं जरी मुंबई आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये पुढच्या टप्प्यातल्या जिथं जिथं निवडणुका होत आहेत तिथं राष्ट्रवादीचा उमेदवार नसला तरी सुद्धा त्या भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सध्याच्या सुट्ट्या वगैरे आहेत त्यामुळे गावाकडे न जाता मतदान करून आणि आपल्या कार्यकर्त्यांनी मतदारांच्याकडून मतदान करून घेऊनच त्या ठिकाणी गावाकडे जावं असं आवाहन देखील त्यांनी दिसत स्वाभितीच आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहात आणि तुम्हाला इतर पाठराखण करणं गरजेचं आहे मात्र एका सभेपुरता हा विषय नाहीये तर अनेक सभांमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्याच मित्र पक्षाला तुम्ही एक जागा सोडली त्या महादेव जानकरांच्या सभेत देखील तुम्हाला तिथे घड्याळ दिसून आलं नाही मग अशा वेळी पाचव्या टप्प्यापर्यंत इतर ही वेळ येते कसं पाहता या सर्व पा याच्या बाबतीमध्ये आम्ही आमच्या पक्षाच्या समन्वय समितीमध्ये निश्चितपणे भूमिका मांडू तुम्ही म्हणतायत अशा पद्धतीनं जर काही घडत असेल तर निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये आणि आमच्या पक्षाच्या प्रमुखांच्या सगळ्यात पातळीवर याच्यामध्ये चुकीचा संदेश जातो महायुती भक्कम आहे आणि सर्व आमचे घटक पक्ष जे आहेत ते एकमेकांशी समरस होऊन काम करतायत हे चित्र चा करता त्या त्या पक्षांच्या नेत्यां नेत्यांचा कार्यकर्त्यांचा त्याचबरोबर पक्षचिन्हांचा पक्षाच्या प्रतिकांचा अयोग्य पद्धतीनं सन्मान ठेवला जावा अशी मागणी मी आमच्या पक्षाच्या सह आमच्या पक्षातल्या लोकांनाही सांगेल आणि त्याचबरोबर आमच्या सहकारी पक्षांच्या प्रमुखांना देखील त्या निमित्ताने विनंती करेल साक्षदारांची तब्येत बरी नाही असं म्हटलं जात आहे आणि त्याचा जो संदेश आहे की त्यांची तब्येत बरी नाही हे खुद्द पवार साहेबांना आता सांगितलं जातं म्हणजे शरद पवार आहे त्याची पत्रकार परिषदेत माहिती देतात काय या सर्व उत्तराकडे तुम्ही बघता हे पहा ह्या फार व्यक्तिगत बाब आहे एखाद्याची तब्येत बरी नसणं याच्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी चर्चा करावी आणि त्यासाठी प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती द्यावी असं काही त्यामध्ये विशेष नाही आहे फार काही गंभीर स्वरूपाचं असेल तर आपण त्या ठिकाणी कळवत असतो परंतु किरकोळ स्वरूपाचं थ्रोट इन्फेक्शन आहे शेवटी निवडणूक आहे माणूस आहे थको थकून जाऊ शकतो आणि अजितदादा माहिती आहे तुम्हाला की सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत काम करतात सतत त्यांचं बोलणं चाललेलं असतं फोनवर बोलणं चाललेलं असतं सभांमधून भाषण करत असतात कार्यकर्त्यांना भेटत असतात संवाद असतो त्याचा माणसाच्या शरीरावर येऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण या विषयाकडे पाहिलं पाहिजे अशा पद्धतीने हे करत आहे की पवार साहेब म्हणतात की नाही म्हणायची लक्षात घ्या किती जरी केलं तरी पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्या नात्यामध्ये राजकीय दृष्ट्या दोरावा आला असला तरी व्यक्तिगत पातळीवर कुटुंबाचे नातेसंबंध हे एकमेकाच्या या या, या राजकीय आणि दोराव्याच्या पलीकडचे असतात त्यामुळं तशी आत्मीयता आणि जिव्हाळा आदरणीय पवार साहेबाबद्दल असणं आणि पवार साहेबांना अजितदादावर असणं यात काही गैर असायचं वाटायचं कारण नाहीत आहात त्याच्यासाठी काल रॅली पार पडली रस्त्याच्या समोरच्याच रस्त्यावर म्हणजे घाटकोपरच्या जिथे घाटकोपरचा एवढा रोड शो झाला समोरच्याच रस्त्यावर सोळा जणांचा मृत्यू झाला पंतप्रधान त्या ठिकाणी पोहोचलेला आहे पण पंतप्रधानांनी रोड शो केला अशी टीका आता विरोधकांकडून जा केली जाते संपूर्ण महायुतीवर महा महायुतीच्या नेत्यांनी सांगायला हवं हो होतं पंतप्रधानांना की त्या ठिकाणी जाऊन भेटले जाईल सोळा जणांचा मृत्यू झालेला तिथेच प्रचार दौरा जो आहे तो मतांचं गणित बांधण्यासाठी केला जातो याकडे तुम्ही कसं एक पहिली बाब म्हणजे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्या घटनेमध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही अतिशय संवेदनशील आहोत आणि त्यांच्या सर्व मृतात्म्यांना श्रद्धांजली देखील या निमित्तानं मी अर्पण करतो देशाचे पंतप्रधान निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं फक्त मुंबईतच नव्हे तर संबंध देशभर फिरत आहेत शेवटी देशाचे पंतप्रधानांचं कार्यक्रमाचं शेड्यूल जे आहे हे पूर्ण निवडणुकीच्या कालखंडापर्यंत अतिशय काटेकोरपणे तयार केलं गेलेलं असतं त्याच्यामध्ये सुरक्षेच्या संदर्भातही अनेक बाबी असतात अचानक एखाद्या ठिकाणी भेट देणं किंवा जाणं हे जरी आपली त्या ठिकाणी म्हणणं बरोबर असलं तरीसुद्धा सुरक्षा यंत्रणा बऱ्याच वेळेला या सगळ्या बाबीकरता परवानग्या देत नाहीत हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे यापूर्वी आपण देशाचे दोन पंतप्रधान आपण सुरक्षेच्या हलगर्जीपणामध्ये गमावलेले आहेत त्यामुळं त्या बाबतीची काळजी जी आहे ती सुरक्षा यंत्रणांकडून घेतली जाते म्हणून कदाचित त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला का भेट देणं त्या कार्यक्रम सोडून त्या प्रचाराचा कार्यक्रम सोडून जिथं ॲक्सिडेंट झाला होता तिथं भेट देणं शक्य झालेलं नसावं परंतु मुळात हा जो होर्डिंग बेकायदेशीर होर्डिंग असतील याच्या बाबतीमध्ये जी, जी काही चर्चा ह्या दोन तीन दिवसामध्ये होते त्याच्या संदर्भानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अशी मागणी राहील की येणाऱ्या अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये कायदा करण्याची आवश्यकता आहे बेकायदेशीर होर्डिंग किंवा होर्डिंगच्या संदर्भातलं धोरण जे आहे ते फक्त आता सध्या जे आहे ते मंत्रालयीन स्तरावरचं आहे ते नियमावलीच्या स्वरूपात आहे त्याच्यामुळं बेकायदेशीर होर्डिंगमुळं किंवा चुकीच्या पद्धतीनं कन्स्ट्रक्शन केलेल्या होर्डिंगमुळं जे काही मृत्यू यापूर्वी झालेले आहेत त्यांना शिक्षा करत असतात करण्याच्या बाबतीमध्ये अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळं याच्या बाबतीतला कायदा करण्याची आवश्यकता ही आमची मागणी आहे मनोज पाटील चार जून पासून आंदोलनाला बसणार आहेत आणि आठ तारखेला त्यांची सभा पार पडणार आहे पण त्यांनी बीडमधला एक महत्वाचा मुद्दा उपस्थित करत ही सभा जी रद्द केली त्यांनी असं म्हटलंय की भीडमध्ये दुष्काळ पडला आणि पाणी टंचाई आहे त्यामुळे मराठी बा मराठा समाजाचे हाल होणे जे भाव बांधव सभेला येतील त्यामुळे आम्ही सभा रद्द करतो तुम्ही सभेकडे कसं बघताय अजून पासून ते पुन्हा एकदा कसं कसं आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील एवढे पाच टप्प्याचे मतदान झाले निवडणुका झाल्या त्या ता पक्षाने कोणत्याही सभेत पाणी टंचाई हा मुद्दा उपस्थित केलेला नाही नाही या बाबतीमध्ये आपली माहिती चुकीची आहे आणि पाणी टंचाईचा मुद्दा हा प्रत्येक ठिकाणी त्या त्या भागामध्ये उपस्थित झालेला आहे आणि त्या बाबतीमध्ये अनेक उमेदवारांची किंवा त्या त्या भागातल्या नेत्यांची गा जिथं आहे तिथं टँकर सुरू करण्याची इच्छा असताना निवडणूक काळ असल्यामुळं आचारसंहिता आणि याच्या आचार सगळ्या कारणामुळं बऱ्याच वेळेला सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सुद्धा पाणी पुरवठ्याची कामं आपल्याला टँकरची कामं करता आली नाहीत ही वस्तुस्थिती आहे परंतु पाणी टंचाई हा अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धोनी हे जरी निवडणूक चालू असली तरी या दरम्यानच्या काळात निश्चित स्वरूपामध्ये बैठक घेऊन या बाबतीमध्ये तातडीचं नियोजन करण्याच्या करता म्हणून राज्यस्तरावर प्रशासनाला निश्चित सूचना करतील याच्याबद्दल खात्री रद्द जरांगे, जरांगे पाटील यांना सभा घेण्याचा आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा त्यांच्यासह अनेकांना आपल्या घटनेनं दिलेला मूलभूत अधिकार आहे त्यामुळे त्यांनी आंदोलन करणं किंवा उपोषण करणं किंवा मागणी करणं याच्याबद्दल गैर आहे असं काय आम्हाला वाटत नाही मुळात आम्ही जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं स्वागतच केलेलं आहे त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय राज्याच्या विषय पत्रिकेमध्ये प्रथम अजेंड्यावर आला आणि ते आणण्यामागं जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे ते प्रामुख्यानं कारणीभूत ठरलं मराठा समाजाचे प्रश्न जे आहेत ते अनेक वर्षापासूनचे प्रलंबित आहेत ते करता म्हणून त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं प्रशासकीय यंत्रणा अधिक वेगानं काम करत असेल तर त्यांच्या आंदोलनासाठी गरजा हिंदुस्तान चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा